प्रतितोळा पंचवीस हजार दराने एक किलो सोने देतो म्हणून साडेबारा लाखांची फसवणूक करणाऱ्या भामट्यास अटक, राधानगरी पोलिसांची कारवाई. प्रतितोळा पंचवीस हजार रुपये दराने एक किलो सोने देतो म्हणून बारा लाख एकोणसाठ हजारांची फसवणूक करणाऱ्या भाऊसो कृष्णात कुंभार या केळोशीपैकी कुंभारवाडी, तालुका राधानगरी याला राधानगरी पोलिसांनी अटक केली. याबाबत वसंत शिवाजी भोसले, राहणार कळंकवाडी यांनी तक्रार दाखल केली होती. याबाबत राधानगरी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी भाऊसो कुंभार याने प्रतितोळा पंचवीस हजार रुपये दराने एक किलो सोने देतो म्हणून तक्रारदार वसंत भोसले यांच्याकडून तारळे गावामध्ये अडीच लाख, शिरगाव येथे दीड लाख तर फोन पे वरून आठ लाख एकोणसाठ हजार असे एकूण बारा लाख एकोणसाठ हजार रुपये घेतले. परंतु सोने न मिळाल्याने फसवणूक झाल्याचं लक्षात येताच भोसले यांनी कुंभार यांच्या विरुद्ध राधानगरी पोलिसांच्याकडे तक्रार दाखल केली होती. त्यानुसार भाऊसो कुंभार यांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून आणखी फसवणुकीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. सोने खरेदी अथवा अन्य कोणत्याही कारणाने कोणाची फसवणूक झाली असल्यास राधानगरी पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहन पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांनी केलं. अधिक तपास पोलीस कॉन्स्टेबल कृष्णात खामकर करत आहेत. शाहू न्यूजसाठी ऋषिकेश चौगले, राधानगरी. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.